नमस्कार. अ, याचं सगळं श्रेय हे अ, विशाल सरांना जातं, कारण अ, या सिनेमाबद्दल खूप बोलणार होतो आपण, बोलतच राहणार आहोत, पण एक एक टप्पा आहे आणि हा टप्पा खरंच आहे. मला ह्या या सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीबद्दल बोलायचं आहे. ही एवढी गोड मुलगी आहे आणि एवढ्या लहानपणी तिला अशी समज आहे. आपण तिच्याकडे जोरदार टाळ्या वाजवू, कारण Naal two साठी तिला आता नॅशनल अवॉर्ड डिक्लेअर झालाय. त्यामुळे म्हणजे अशा ताकदीच्या अभिनेत्रीसमोर काम करायचं, ती एवढी तिला एवढी समज आहे. आणि दुसरं तिच्यापेक्षा लहान असणारे आपले विशाल सर, कारण हा सिनेमा अं, हा हे गाणं आल्यापासून, ऐकणं सरांनी गाणं केल्यापासून त्यांच्या डोक्यात हे कसं प्रेझेंट करायचं माहिती होतं. जेव्हा जेव्हा विशाल सरांना भेटायचो ना, सर असं एक काहीतरी आहे काही, मग खूप चांगलं वाटतं की हे शूट करायच्या अगोदर त्यांनी एक मॉक ना रेफरन्स सगळे आणले होते. म्हणजे जिथे जिथे बाप मुलीचं, जिथे जिथे ज्या ज्या सिनेमात त्यांना ते इमोशन्स आहेत ना, त्या पद्धतीने त्यांना करायचं होतं. आणि आम्ही हे कुठे अं, महाराष्ट्राच्या गुजरात बॉर्डर साईडला एक अं, नार नारकोल नारगोल नावाचं बीच आहे, तिकडे गेले नाही सर, तिकडे करूया, कारण अं, एवढी छान मुवमेंट आहेत त्या फिल्ममध्ये, या सिने ह्या गाण्यामध्ये. ते गाणे याज्ञिक सरांनी गोड केलं आहे, जावेद अली सरांनी गायलंही छान आहे, पण ही जी काय आमची केमिस्ट्री आहे ती त्यांच्यामुळे दिसते. आणि मला नेहमीच या त्रिशावर काम करायला आवडतंच ग. ती अं, म्हणजे हे ठरवून नाही झालं सगळं. हे सर म्हणायचे की "ए, भागो बैठो इकडे बघा", आणि त्यातनं त्या गोष्टी यायच्या. आम्हा दोघांना सांगायला लागलं की काय कनेक्शन आहे बाप मुलीचं. त्यामुळे हे गाणं जितकं सुंदर मी आणि विशाल सरांमुळे झालंय, ॲग्नेस सरांमुळे झालंय, तरी हिने एक वेगळा जीव टाकला या गाण्यात. त्यामुळे तो विशेष कौतुक आहे त्रिशाचं.
Yes yes.
खूप गोड दिसली मॅडम.
सो गोड त्रिशा, तुझ्यासाठी हा अनुभव कसा होता? बीचवर वगैरे जायला मिळालंय, मजा करायला मिळाली आहे?
मला मी एक भैरू बैलांचा एक मूवी बघितलं होता, तेव्हा मी आईला सांगितलं होतं की मला त्याच्यासोबत मूवी बनवायचं आहे. तर त्याच्यानंतर जेव्हा आतली बातमी फुटलीचं मूवी मिळाला मला, मला माहिती नव्हतं की हा येणार आहे म्हणून. आईने नंतर सांगितलं मला.
मग तुला सरप्राईज मिळालं?
पण मी आलो तर बरा आलो ना पण.
हो. हां.
तुला हवं होतं ना?
हो.
सो तू हॅपी झालीस.
आणि आपण गाण्याला काय मजा केली, बीचवर गोल गोल फिरत होतो तुला मी.
आणि
गोल गोल फिरवताना आम्ही परत युटर्न घेऊन येत होतो, तेव्हा आम्ही ते खूप इथे होतं आणि आमचा पायच गेला तिथे बीच मध्ये
दोघांचा.
मा रेतीमध्ये तिथे,
खाली.
हा, वाळू असते, रेती नसते, पण वाळू असते ना.
सॉरी, वाळू,
असू शकते, चालू शकते, म्हणजे रेती तर रेती, तिला काय.
वाळूमध्ये.
बेसिकली त्रिशाने माझा एक सिनेमा पाहिला होता भैरू पहलवानची जय हो. तिला तेव्हापासून ती मला भैरूच म्हणते, म्हणजे तिला मी भैरू पहलवान, तिच्यासाठी भैरू पहलवान आहे. पण आमच्या दोघांचा अनुभव खरंच खूप छान होता. अं, बाप ही कॉन्सेप्ट खूप मस्त आहे आणि या सिनेमात तुम्ही जेव्हा सिनेमा पाहाल एकोणीस सप्टेंबरपासून, मला विशाल सरांचं विशेष कौतुक करायचं आहे किंवा ह्या व्ही जी फिल्म्स आहे संपूर्ण टीमचं, जैनी सर असतील, आपले जीवक सर असतील, आपले अमन सर असतील, ह्यांनी एक अशी गोष्ट आणण्याचा प्रयत्न केला. त्यात बाप आहे, बापाचं प्रेम आहे, मग ते डॉक्टर मोहन आगाशे सर असतील किंवा मी करणार सचिन कॅरेक्टरचं. मला वाटतं इमोशन बेस हा सिनेमा आहे आणि त्यात मला हेच वाटतं की अं, एक शिक्षणाच्या आईचा गाणं आलं होतं, हे समजून येणार, हे समजून गेला बाबाला. त्यानंतर बापलेकमधलं एक गाणं मला आवडतं, असं उमगाया बाप रे, आणि व्हेंटिलेटरमधलं गाणं आहे बाबा थांबणार आहे तू. तर ही ना वडिलांवरची खूप कमी गाणी आहे, तर मला वाटतं हे त्यातलं वन ऑफ the best गाणं आहे की एवढं सुंदर बाप आणि मुलीचं नातं या गाण्यात येतं ना की थांबू नको मी आहे तुझ्याकडे, चंद्राची गोष्ट सांगायला मी आहे, तू खा, तुझ्याकडे एकटा येतो, तुझं पांघरून तो झोपतोय. किती छान चैतन्य आमचे कुलकर्णी, किती त्यांनीच लिहिले ना सर, किती सुंदर लिहिले त्यांनी.
येस, चैतन्य Kulkarni.
चैतन्य आहे तिथे, ते त्यांना बोलवायला. चैतन्य कुलकर्णी सर प्लीज या ना पटकन या, आपल्याला लय काम आहे, एवढं नाही.
Yes,
हा, त्यांनी सुंदर शब्द लिहिले. तर मला वाटतं की ह्या सगळ्यांचं श्रेय आहे, ही टीम वर्क आहे आणि आम्ही त्यात आहोत, त्याचा आनंद आहे.
नाईन्टीन सप्टेंबरला मूवी आता, प्लीज बघा.
येस, सगळ्यात महत्वाचं.
हे मी नाही, बाकी राहू दे सगळं.
खूप गोड शब्द आहेत आणि आत्ता जसं सिद्धार्थ म्हणाला तसं आत्तापर्यंत व बाप मुलीचं किंवा बाप लेकाचं असं कुठलंही नातं दर्शवणारी गाणी खरंच खूप कमी आहेत. त्यात हे एक गाणं ॲड झालं आहे. So credit goes to you also, कारण की खूप छान शब्द आपण दिलेले आहेत. सो ही प्रोसेस काय सांगाल?
Thank you, thank you very much. असंच झालं होतं की विषय कळला, कशा पद्धतीने ते दाखवायचा प्रयत्न आहे, विचार आहे, हे कळलं. आणि त्याच्यानंतर विशाल सरांकडनं ब्रीफ आलं होतं. ॲग्नेल आणि आम्ही चाल जेव्हा डिस्कस केली पहिल्यांदा, तेव्हाच लक्षात आलं होतं की हा पूर्ण एक वेगळाच बाज आहे संगीताचा सुद्धा. आणि त्याच्यावरती लिहिणं आणि मग सिद्धार्थ दादाचं कसं आपल्याला एक त्याचा परफॉर्मन्स माहिती आहे, त्याची एनर्जी माहिती आहे, आणि त्या सुपरस्टार पद्धतीला साजेसं काहीतरी लिहावं हे पण एक वेगळंच प्रेशर होतं. पण त्या प्रयत्नांमधनं आम्ही दोन चार अटेम्प्ट केले आणि मग एक अटेम्प्ट फायनल झाला. सरांनी पण तो फायनल केला आणि फायनली.
खरंच खूप छान.